नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण रेशनच्या तांदळापासून अगदी चारपट फुलणारे खिचिया पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. खिचिया पापड बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी रेशनचा तांदूळ घेतला. तांदूळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. तांदूळ आपल्याला रात्रभर भिजत घालायचा आहे. तांदळाच्या वर 1 ते 2 इंच पाणी राहील इतपत पाणी घालावे व त्यावर झाकण ठेवावे. मंडळी, तुमच्याकडे जर वेळ नसेल किंवा तुम्ही तांदूळ भिजत घालण्यास विसरलात तर हा तांदूळ तुम्ही सकाळी उठून 5 ते 6 तास भिजत घातला तरी चालेल. रात्रभर पाण्यात भिजल्यामुळे तांदूळ छान भिजला आहे. बोटाने अगदी सहज तुटत आहे, तुम्ही पाहू शकता. गॅसवर एक जाडबुडाचे कुकर गरम करायला ठेवले. ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला 5 वाट्या पाणी घालायचे आहे. म्हणजे आपण इथे एक वाटी तांदळासाठी 5 वाट्या पाणी घेतले आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा पापड खार व चवीनुसार मीठ घातले. त्याचबरोबर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे व 1 चमचा पांढरे तीळ घातले. यामध्ये आपल्याला रात्रभर भिजत घातलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ घातला की सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. यामध्ये आपण अगदी छोटा अर्धा चमचा मीठ घातले आहे. कुठलेही वाळवणाचे पदार्थ बनवताना मीठ नेहमी कमीच घालावे, नाहीतर मग आपले पदार्थ खारट होऊ शकतात. कुकरला झाकण लावल्यानंतर आपल्याला याच्या 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहे. कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला तांदूळ अगदी मऊ शिजला आहे. हे सर्व मिश्रण चमच्याने किंवा स्मॅशरच्या मदतीने एकजीव करून घ्यायचे. मिश्रण थोडे थंड झाले की हाताला थोडेसे तूप लावून त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे. एक पॉलिथिन पेपर अंथरून घ्यायचा, त्यावर छोटा पिठाचा गोळा ठेवायचा. पिठावर अशा प्रकारे एखादी कॅरीबॅग ठेवायची व एका पसरट डिशने त्यावर थोडासा दाब द्यायचा. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे थोडासा दाब दिला की आपला पापड अगदी गोल गोल तयार होतो. तुम्हाला आणखी एक पापड बनवून दाखवते. अशाच प्रकारे दुसरा गोळा ठेवायचा व त्यावर एक कॅरीबॅग ठेवायची व डिशने थोडासा दाब द्यायचा. तुम्हाला पातळ हवे असेल तर जास्त दाब द्यायचा व थोडेसे जाडसर हवे असेल तर अगदी कमी दाब दिला तरी अगदी सहज पापड तयार होतो. इतक्या सोप्या पद्धतीने बनवलेले हे खिचिया पापड अजिबात चिरत नाही, तुटत नाही आणि अगदी सहज तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी सहज आपला पापड गोल गोल तयार होतो. अशा प्रकारे एक वाटी तांदळापासून आपले इतके सारे पापड तयार झाले. 3 तासानंतर तुम्ही पाहू शकता आपला पापड अगदी सहज उलटा होत आहे. अजिबात चिटकलाही नाही आणि तुटतही नाही.
ऊन कडक असल्यामुळे अगदी एका दिवसात आपले पापड छान कडक वाळले. तुम्ही पाहू शकता, 2 दिवसाच्या उन्हानंतर आपले पापड अगदी छान वाळले आहे. डब्यात भरून ठेवण्यासाठी तयार झाले आहे. एकही पापड आपला चिरला नाही. अगदी ट्रान्सपरंट आपले असे पापड तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी सर्व पापड आपले एकसारखे तयार झाले आहे. असे हे तांदळाचे खिचिया पापड वर्षभर अगदी सहज टिकतात. चला तर पापड तयार आहे. पापड तळून पाहूया कसे झाले ते. यासाठी कढईमध्ये थोडे तेल गरम केले. तेल कडक तापले की गॅस कमी करायचा व नंतर त्यामध्ये आपला पापड सोडायचा, त्यामुळे आपला पापड जळत नाही. तुम्ही पाहू शकता, आपला छोटासा पापड अगदी 4 पट 5 पट फुलला आहे. अगदी पांढरा शुभ्र असा आपला पापड तयार झाला आहे. अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असा खिचिया पापड तयार झाला आहे. कढईसुद्धा छोटी पडेल इतका आपला पापड फुलून मोठा झाला आहे. मंडळी, आपण एक वाटी रेशनचा तांदूळ घेतला होता, त्यापासून आपले 45 ते 50 पापड तयार झाले आहे. जेव्हा तुम्हाला घाई असेल, तांदळाचे पापड बनवायला वेळ नसेल, त्यावेळेला तुम्ही असे झटपट खिचिया पापड बनवू शकता. मंडळी, घरामध्ये तुम्ही अगदी एकटे असाल तरी अगदी सहज हे पापड बनवू शकता. बनवायला अगदी सोपे, 4 पट 5 पट फुलणारे, अगदी तोंडात विरघळणारे पापड असे आपण अगदी सहज सोप्या पद्धतीने बनवले आहे. मंडळी, तुम्हाला असे हे खिचिया पापड अगदी पांढरे शुभ्र हवे असतील तर यामध्ये जिरे नाही घातले तरी चालेल. जिरे घातल्यामुळे पापड अगदी चविष्ट लागतात, पण जिरे घातल्यामुळे पापडाचा रंग थोडासा पिवळा होतो. असे हे सोप्या पद्धतीने बनवलेले खिचिया पापड तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. मंडळी, तुम्हाला माझा हा Video कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझे Video आवडत असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.